नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. शिक्षण पद्धती. परवा माझ्या भाचीचा फोन आला, आम्ही विहानला कुठल्या शाळेत ॲडमिशन घेऊ? त्याचा बाबा म्हणतोय सी बी एस ई, मी म्हणते I C S E. मी म्हटले, खरे सांगू, ज्या शाळेत अभ्यास कमी असेल ना तिथे घाल. दोन वर्षाचे चिमुरडे ते, हसत खेळत मोठं होऊ दे ना. अर्थातच माझा सल्ला त्या दोघांनाही पटला नाही आणि विहानचे आई बाबा कामावरून आल्यावर विहानचे प्रोजेक्ट करतायत, जनरल नॉलेजची पुस्तकं वाचतायत. इवल्याशा विहानला रात्री झोपायला अकरा वाजतात आणि सकाळी सहाला अंथरुणातून बाहेर काढतायत. असा विदारक भविष्यकाळ माझ्या डोळ्यासमोर यायला लागला. भली उसकी कमीज मेरी कमीज से सफेद कैसे अशी स्पर्धा करत लहानाचे मोठे व्हायचे. अरे पण कमीजचे कापड कसे आहे, ता तागा कसा आहे, कापडाचे प्रोसेसिंग कुठे झाले, यालाही महत्त्व आहे ना, की फक्त धुलाई कोणी केली याचा डंका पिटणार. पण हल्ली हीच बाब विसरत चाललोय आपण. मुलांची जडणघडण, संस्कार, शरीर आणि मनाची ताकद वाढवणे, कुठलाही विषय मुळापासून आणि सखोल शिकणे हे पाहायला कुणालाच वेळ नाही आणि शिक्षण पद्धती सुधारायची सरकारला इच्छाही नाही. खरे तर आपल्या मुलांना वकूब, कल, मेहनत घेण्याची वृत्ती पालकांना ओळखता यायला हवी. मुलांना त्या त्याची जाण आणि जाणीव करून देता यायला हवी. कित्येकदा या सर्व गोष्टी जमून आल्या तरी शंभर टक्के यश मिळतेच असे नाही. निकोप स्पर्धेची कल्पना मुलांना बालवयातच दिली पाहिजे. स्पर्धा आयुष्याच्या प्रत्येक वळणावर सामोरे येणारच. तिचा निकाल हो किंवा नाही असाच असणार. नकार यायला आणि पचवायला पालकांनी शिकवावे लागते. माझ्या सोनूला जगातील सगळी सुखे मिळालीच पाहिजेत हा अट्टहास का? त्यांना धडपडून मिळवू दे ना काहीतरी. अति पाणी रोप कुजवते आणि अतिप्रेम पंगू बनवते. हे आव्हान अवघड खरे, पण अशक्य नाही. योग, ध्यान, खेळ हे बालवयापासूनच शिकायला मिळाले तर आयुष्यातल्या ताणतणावाचा सामना करायची सवय लागते. मग तन की शक्ती आणि मन की शक्ती साठी कुठल्याही बॉर्नव्हिटाची द्यायची गरज लागत नाही. मुले आणि पालक हे नाते दिवसेंदिवस भौतिक सुखांशी निगडीत होत चालले. तुम मुझे मार्क्स दो, मैं तुम्हें लॅपटॉप, नवा mobile, computer game, foreign trip यापैकी काहीतरी दूंगा, अशी ही यादी वाढतच जाते. आईवडिलांना सुद्धा हे सगळं आपण देऊ शकलो नाही तर आपण कुचकामी असल्यासारखे वाटायला लागते आणि युद्धाची पहिली चाल सुरू होते. हळूहळू डिमांड सप्लायचे युद्ध उग्र स्वरूप धारण करते. यापेक्षा मुलांना सहवास देणे, त्यांच्या विश्वाशी जोडून घ्यायचा प्रयत्न करणे हे महत्त्वाचे ठरते. मुलांनी घेतलेले निर्णय तपासून मगच प्रतिक्रिया दिल्याने मुलांचा पालकांवरचा विश्वास वाढतो. यात कधीतरी दोघांकडूनही चुका होऊ शकते, पण ती स्वीकारून पुढे जायची तयारी मात्र हवी. नात्यांना फुलवण्यासाठी मोकळे अवकाश, स्पेस हवे. नाहीतर नाती गुदमरून जायला धोकाच जास्त. मोठ्या झालेल्या मुलांना स्वातंत्र्य द्यावे, पण त्याच्याबरोबर येणाऱ्या जबाबदारीची जाणीव पण द्यावी. करिअर, शिक्षणक्रम या सगळ्यात plan A, plan B, plan C तयार ठेवून त्याची साधक बाधक चर्चा मुले आणि पालकांमध्ये व्हायलाच हवी. नाहीतर निराशेचे धुके पसरते आणि त्यात आपले माणूस हरवते. मुलांना मिळणाऱ्या यशा अपयशात आपले प्रेम तोलणे कितपत बरोबर आहे? ते आधी तुमचे मूल आहे, एक व्यक्ती आहे, आपली इच्छा पूर्ण करणारा जीन नव्हे. एकमेकांवर येणाऱ्या बऱ्या वाईट प्रसंगात आपण एकमेकांना सांभाळून घ्यायचे आहे. चुका दाखवण्यापेक्षा त्या सुधारायच्या आहेत असा भरोसा दिला तर टोकाची पावले उचललीच जाणार नाही. अर्थात त्यासाठी शिक्षण पद्धतीपासून स्वतःपर्यंत असंख्य बदल घडवायला हवे. खरं हे रोज होणारे युद्ध थांबेल. थोडक्यात पालक तत्वाने शिवधनुष्य आधी आपण पेलायला हवे आणि मुलांबरोबर आजही रोज मोठे व्हायला हवे. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.